दुधासोबत दही, मीठ, आंबट वस्तू, चिंच, डांगर, मुळा, मुळ्याची पाने, दोडका, बेल, आंबट फळे, सातू हानिकारक असतात. दुधात गूळ टाकून सेवन करू नये. फणस किंवा तळलेले पदार्थ पण दुधासोबत हानिकारक आहेत. दह्यासोबत खीर, दूध, पनीर, गरम जेवण, केळी, डांगर, खरबूज, मुळा इत्यादी घेऊ नये. तुपासोबत थंड दूध, थंड पाणी, समप्रमाणात मद्य हानिकारक असते. मधासोबत मुळा, खरबूज, समप्रमाणात तूप, द्राक्षे, पावसाचे पाणी व गरम पाणी हानिकारक असतात. फणसानंतर पान खाणे हानिकारक असते. मुळ्यासोबत गूळ खाणे नुकसानदायक असते. खिरीसोबत खिचडी, आंबट पदार्थ, फणस व सातू घेऊ नये. गरम पाण्याबरोबर मध घेऊ नये. थंड पाण्याबरोबर शेंगदाणे, तूप, तेल, खरबूज, पेरू, जांभळे, काकडी, गरम दूध किंवा गरम भोजन घेऊ नये. कलिंगडाबरोबर पुदिना किंवा थंड पाणी घेऊ नये. चहासोबत काकडी, थंड फळे किंवा थंड पाणी पिऊ नये. माशासोबत दूध, उसाचा रस, मध, पाण्याच्या काठावर राहणाऱ्या पक्ष्यांचे मांस खाऊ नये. गरम जेवणाबरोबर थंड जेवण, थंड पेय हानिकारक असतात. खरबुजाबरोबर लसूण, मुळा, मुळ्याची पाने, दूध किंवा दही नुकसानकारक असते. तांबे, पितळ किंवा काचेच्या भांड्यात ठेवलेल्या वस्तू उदाहरणार्थ तूप, तेल, ताक, लोणी, रसदार भाज्या इत्यादी विषाक्त होतात. अशा भांड्यात बराच वेळ ठेवलेला पदार्थ खाऊ नये. ॲल्युमिनियम आणि प्लॅस्टिक भांड्यात पातळ पदार्थ ठेवल्याने, उकळल्याने, खाल्ल्याने अनेक प्रकारचे रोग होऊ शकतात.